सर, आज बारामती दौऱ्यावर आलेला आहात तुम्ही, मोरगावच्या मयुरेश्वराचे दर्शन घेतले, काय नेमकं नियोजन?
मोरगावच्या मयुरेश्वराचं आम्ही आज दर्शन घेतलेलं आहे. बारामतीमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जसं आम्हाला यश मिळालं त्याच पद्धतीनं बारामती जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये बारामती तालुक्यातील शोषित, वंचित, पीडित, कष्टकरी, शेतकरी या सर्व माणसांचे प्रतिनिधी पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषदेमध्ये पोहोचावेत या दृष्टिकोनातून आम्ही जनसामान्यांशी संवाद साधण्यासाठी आज आम्ही पहिल्यांदाच आम्ही मोरगावच्या गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे, साकडं घातलेलं आहे आणि बारामतीमधल्या ग्रामीण परिसरामधल्या जनतेशी, शेतकऱ्याशी संवाद साधत आहोत.
तुम्ही खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती बारामतीतून निवडणुकीचा रणनीती आखली असं म्हणतात.
रणनीती म्हणण्यापेक्षा पब्लिकच्या मनात काय आहे, जनतेच्या मनात काय आहे ते आम्ही जाणून घ्यायला आलेलो आहोत. जनतेच्या मनात जर दुसरं काय असेल तर तरीही विचार करावा लागेल, पण आता जनतेच्या फीडबॅक घेऊन आम्ही पुढची रणनीती आखणार आहोत. माझ्याबरोबर आता सध्या बारामतीमध्ये दोन नंबरचं मतदान घेणारे काळूराम आहे, त्यांच्या मुलीला विजयसुद्धा मिळालेला आहे. त्यामुळं सामान्य माणसं एकत्र आली की भल्या भल्या माणसांना त्यांची जागा दाखवू शकतात, हे नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बघायला मिळालेलं आहे.
खऱ्या अर्थाने आता बारा पुणे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या महानगरपालिका असतात, वेगवेगळ्या युत्या पाहायला मिळतात, दोन्ही राष्ट्रवादी पुण्यामध्ये एकत्र आलेले पाहायला मिळतात.
हे बघा, ही एकच होते, एकच राहणार आहे. फार तर पुढं जाऊन तुम्हाला सुप्रियाताई केंद्रात मंत्री दिसतील, रोहित पवार राज्यात मंत्री दिसतील. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम्ही विरोधकांची भूमिका बजावली, कारण त्यावेळी तिथं बघा सुप्रियाताई आल्या नाहीत किंवा रोहित पवार आले नाहीत किंवा शरद पवार आले नाहीत. विरोधकांची भूमिका आम्हाला जनसामान्यांच्या कार्यकर्त्यांना, जनसामान्यांची भूमिका घेणाऱ्या कार्यकर्त्यांनाच बारामतीमध्ये निभवावी लागणार आहे आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये असंच असणार आहे. हे पवार ठाकरे बंधू एकत्र आलेत, पवार बंधू एकत्र आलेत, विरोधक सगळे सत्ताधारी पक्षातून तिकीटं मागतायत, मूळ कार्यकर्ते हे वाऱ्यावर आहेत. त्यामुळे जनसामान्यांची आणि मूळ कार्यकर्त्यांची आम्हाला भूमिका इथून पुढच्या कालावधीमध्ये बजावावी लागेल.
नुकतंच बारामतीमध्ये उद्योगपती गौतम अदानी आलेले होते आणि सर्व पवार कुटुंब एकत्र आल्याचं पाहिलं.
मग आम्ही पवार कुटुंबियाला कायम काय म्हणत आलोय की ही ईस्ट इंडिया कंपनी, ह्यांना जनसामान्यांचं सर्वसामान्यांचं काही देणं घेणं नाही, हे प्रोफेशनल राजकारण करतायत. राजकारणाचं व्यावसायीकरण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते पवार फॅमिलीने केलेलं आहे. पवार फॅमिलीची दुसरी बाजू म्हणजे अदानी, शाहिद बलवा, पवार कुटुंबियांची दुसरी बाजू म्हणजे बाबा कल्याणी, पवार कुटुंबियांची दुसरी बाजू म्हणजे पंचकल्याण ग्रुप, काय तो पुण्यामध्ये आहे तो, किंवा लवासा ग्रुपमध्ये काम करणारी माणसं. त्यामुळे पवार हे पहिल्यांदा व्यावसायिक आहेत आणि मग राजकारणी. तो उरलं सुरलं तर मग कुठंतरी सामान्य माणसांची भाषा ते त्यांना त्याच्यामध्ये वेळ नाही. सुप्रियाताई काल परवाच बोलल्या की आम्हाला रोजचा दिवस नवीन असतो. नवीन असतो म्हणजे काय, हे हे राजकारण नावाला आहे, व्यवसाय करतात.
पुण्यामध्ये अजित पवार यांनी गुंड असलेल्या प्रवृत्तीच्या लोकांना उमेदवारी दिली, कसं पाहता?
मुळात दादा बोलतात एक आणि करतात एक. काकांचा वसा आणि वारसा ते पुढं अतिशय जोमानं पुढं चालू.
बारामती तालुक्याच्या जिरायत भागात तुम्ही हा दौरा
हे बघा, जिरायत भाग असो की बागायत भाग असो, जनसामान्याला काहीच भेटलेलं नाही. बागायती भागामधल्या लोकांनी रात्रंदिवस मेहनत करायची आणि पैसे नेऊन यांच्या हवाली करायची किंवा ह्यांच्याच पतसंस्थेचे लोन काढायचं आणि त्या व्याजापोटी पिढ्यानपिढ्या खपतायत. त्यामुळे जिरायत भागाचे प्रश्न तर आहेतच, पण बागायती भागामधली लोक खूप सुखी आहेत असा कोणी कुणीही कयास काढू नये.
जिल्हा परिषद पंचायत समितीचा हा पॅटर्न आहे जो महाराष्ट्रात कशा प्रकारचा राबवला जाणार?
बघा, आम्ही बारामतीमध्ये पवारांना हादरा देऊ शकतो किंवा पवारांना विरोध करू शकतो किंवा पवारांच्या गावात जाऊन आम्ही विजय जर मिळवू शकत असेल तर महाराष्ट्रातली जनता कधीही तयार आहे.
महाविकास आघाडी असेल किंवा हे असेल
माहिती आहे.
महायुती असेल, त्यांच्याकडून तुम्हाला जर प्रस्ताव आला तर कुणासोबत जाण्याची तुम्ही पसंत आहे?
प्रस्ताव वगैरे सोडावं, प्रस्ताव आम्ही सर्वसामान्यांची भाषा बोलणारी, रोखठोक बोलणारे, परखड बोलणारी माणसं आहोत. त्यामुळे प्रस्ताव कशाचा येणार आहे? प्रस्ताव आम्हाला आम्ही लढणार आहोत. आम्ही समर्थ विरोधकाची भूमिका महाराष्ट्रात बजावणार आहोत.
राज्यात अनेक ठिकाणी युत्या झाल्या, आघाडीच्या बिघाड्या झाल्या, संपूर्ण संपूर्ण राजकारण खोळंबा झाला, कसं पाहताय तुम्ही?
बघा, महाराष्ट्रामध्ये कोण सत्तेत आहे आणि कोण विरोधात आहे हे आता लोक विसरून गेलेत. एखाद्या नेत्याचं नाव विचारलं आणि याचा पक्ष विचारला तर मान जनसामान्याला सांगता येत नाही, कारण तो का रात्री मनसेच्या मिरवणुकीत असतो आणि सकाळी उठून भाजपच्या कमळावर निवडणूक लढतो, किंवा काल काँग्रेसमध्ये असतो आणि आज कमळा, किंवा काल कम भाजपमध्ये असतो उद्या मशालचं चिन्ह घेऊन निवडणूक लढवतो. त्यामुळं महाराष्ट्रातल्या राजकारणाचा एवढा खेळखंडोबा आणि एवढा चोथा मला वाटत नाही की महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासात पहिला कधी झालेला असेल. त्यामुळं अशी परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये.